नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, Educraft Classes मध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण विषय गणित घेणार आहोत. गणित मध्ये महत्वाचा घटक आहे पदावली. पदावली म्हणजे काय? पदावली म्हणजे ज्या पदांमध्ये एकापेक्षा जास्त क्रिया असतात, म्हणजेच बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार या चार क्रिया एकाच उदाहरणामध्ये दिलेल्या असतात, त्याला आपण काय करायचं आहे? पदावली म्हणायचं आहे. आता इथे चार गणित मी घेतलेले आहेत. वेगळ्या वेगळ्या प्रत्येक गणित हे वेगळ्या वेगळ्या प्रकारचं आहे. लक्षपूर्वक व्हिडिओ पहा आणि जर या चॅनेलमध्ये नवीन असाल तर या चॅनेलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला सुरुवात करूया. इथे पहा, 41 वजा 21 अधिक 11 बरोबर किती आपल्याला काढायचं आहे. इथे एक लक्षात ठेवा, जेव्हा बेरीज वजाबाकी ह्या दोन क्रिया दिलेल्या असतील पदावलीमध्ये तर आपल्याला डावीकडून उजवीकडे त्या क्रमाने क्रिया करायच्या आहेत. आता इथे पहा, प्रत्येक गणितामध्ये मी वेगळ्या वेगळ्या क्रिया दिलेल्या आहेत, त्या पण ना इथे उदाहरण सोडवताना मी तुम्हाला ते पॉइंट सांगणार आहे, ते पॉइंट तुम्ही लक्षात ठेवायचे आहेत. पहा, हे उदाहरण सोडवूया. पहिल्यांदा इथे दोन क्रिया घेतलेल्या आहेत, वजाबाकी आणि बेरीज. आता आपल्याला बेरीज आणि वजाबाकी दिली असेल उदाहरणामध्ये तर क्रमाने डावीकडून उजवीकडे आपल्याला सोडवत जायचं आहे. त्या पद्धतीने आपण सोडवूया. 41 वजा 21 हे पहिल्यांदा सोडवूया. 41 वजा 21, 1 आणि 1 0, इथे 20, 20 हे उत्तर येईल. पहिल्यांदा हे दोन उदाहरण आपण 41 वजा 21 करून घेतलं, उत्तर आलं 20, हे अधिक चिन्ह आहे असं आणि हे 11. त्याच पद्धतीने काय करायचं आहे पुढे, ह्या दोघांची बेरीज करायची आहे. 0 अधिक 1 1 आणि 2 अधिक 1 3, म्हणजे आपलं उत्तर किती आलेलं आहे 31. अशा पद्धतीने आपल्याला टप्प्याटप्प्याने जेव्हा बेरीज आणि वजाबाकी ह्या दोनच क्रिया असतील तर क्रमाने आपल्याला जायचं आहे, एवढं लक्षात ठेवा. आता दुसऱ्या उदाहरणामध्ये मी तुम्हाला वेगळा मुद्दा सांगणार आहे. पहा, इथे दुसरं काय आहे, 4 गुणिले 5 अधिक कंसामध्ये 5 वजा 4 बरोबर किती विचारलेला आहे. आता इथे लक्षात घ्या, इथे गुणाकार आलेला आहे आणि बेरीज आलेली आहे. जेव्हा बेरीज वजाबाकी आणि गुणाकार किंवा भागाकार आला असेल तर प्रथम आपल्याला गुणाकार करून घ्यायचा आहे आणि मग बेरीज आणि वजाबाकी करायची आहे. जर बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार व्यतिरिक्त आपल्याला कंसामध्ये जर संख्या दिल्या असतील, जे आपल्याला हे उदाहरण 2 मध्ये दिलेलं आहे, जर कंस आला असेल तर तो पहिल्यांदा कंस सोडवून घ्यायचा आहे. तर आपण पहिल्यांदा कंस सोडवून घेऊया.
इथे 4 गुणिले 5 आहे असं लिहून घ्यायचं, अधिकचं चिन्ह आहे असं, 5 वजा 4 1 येईल, म्हणून आपल्याला कंस फक्त पहिल्यांदा सोडवून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला गुणाकार करायचा आहे. इथे बेरीज आणि गुणाकार म्हणजे 4 पंचे 20, हे अधिक 1 आणि पुढे काय येईल, मी इथे लिहिते 20 आणि 21, म्हणजे आपलं उत्तर किती आलेलं आहे 21. पर्याय क्रमांक 3 आपलं बरोबर असेल. तसेच तिसऱ्या नंबरचा प्रश्न काय आहे, 2 अधिक 7 बरोबर 18. इथे चौकट आहे, बॉक्स दिलेला आहे आणि 9, तर चौकटीत कोणते चिन्ह येईल? हा थोडासा वेगळ्या प्रकारचा प्रश्न आहे. पहा इथे 2 अधिक 7 आपण क्रमाने करत जाऊ, 7 आणि 2 किती येईल, 9 येईल. इथे 9 आलं म्हटल्यानंतर आपल्याला 18 आणि 9 यामध्ये चिन्ह कोणतं येईल ते सांगायचं आहे, जेणेकरून इथे 9च यायला पाहिजे. ते आपल्याला कसं येईल, ज्यांचं गणित चांगलं आहे त्यांना लगेच लक्षात येईल की इथे कोणती क्रिया केल्यानंतर 9 येणार आहे. तरी पण आपण समजण्यासाठी म्हणून प्रत्येक क्रिया इथे पर्यायामधली करून घेऊया. 18 भागिले भागाकाराचं चिन्ह आपण चौकटीमध्ये वापरूया, 9 काय येईल, 9 दुने 18, म्हणजे आपल्याला चौकटीमध्ये भागिले देता येईल का, नाही. त्याला इथे गुणाकार घेऊन पाहूया. गुणाकार घेतल्यानंतर 9 8 72 आले हात 4 7, 9 1 9 आणि 7 16, 162. हे आपलं उत्तर येईल का, नाही, कारण आपल्याला उत्तर किती पाहिजे, 9 पाहिजे, म्हणून आपल्याला गुणाकाराचं चिन्ह सुद्धा बरोबर नाही. त्याच पद्धतीने पुढे 3 नंबरचं वजाबाकीचं चिन्ह घेऊया इथे. आता इथे पहा 18 वजा 9 किती येईल, 9 येईल. म्हणजे ज्यांचं गणित चांगलं आहे ना त्यांना लगेच समजेल की इथे वजाबाकीचं चिन्ह येईल म्हणून. तर तरी सुद्धा आपण समजण्यासाठी ह्या क्रिया करून घेतलेल्या आहेत. आता बेरीज करायची गरज नाही. तर इथे कोणतं चिन्ह येईल, वजाबाकीचं. अशा पद्धतीने हे अशा पद्धतीचे गणित सोडवायचे आहे. आता पहा चौथा प्रश्न काय आहे, इथे पहा 6 6 भागिले 3 कंसामध्ये 3 गुणिले 2 बरोबर किती. आता इथे काय सांगितलेलं आहे, भागाकार आणि गुणाकार दिलेला आहे आणि कंसामध्ये दिलेला आहे तो. इथे गुणाकार किंवा भागाकार आला असेल आणि तो एखादं पद कंसामध्ये दिला असेल तर ते पहिल्यांदा कंसामधलं पद आपल्याला सोडवून घ्यायचं आहे. हे छोटे छोटे पॉइंट्स फक्त लक्षात ठेवायचे आहेत. आता पहा हे एक पदावलीचं उदाहरण दिलेलं आहे. आता इथे गुणाकार आणि भागाकार हे दोन क्रिया दिलेल्या आहेत, तसेच कंसामध्ये गुणाकार हे पद दिलेलं आहे, म्हणून आपल्याला प्रथम कंस काढून कंस आपल्याला सोडवून घ्यायचा आहे. पहा कंस सोडवताना 3 गुणिले 2 इथे 6 आहे, असंच कंटिन्यू करायचं आहे, भागिले 3 दुने 6, 6 भागिले 6 उत्तर येईल 1, 6 एके 6, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे आपलं बरोबर उत्तर असणार आहे. फक्त.